Sir, मला तुमची द्या.
काय?
नोकरी सर.
भाड्या, मग मला तुमच्या कंपनीत नोकरी द्या असं म्हण ना. तुमची द्या काय? काय पप्पी देव माझी?
सॉरी सर, मला नोकरी द्या.
तुझं नाव काय?
चिमटा.
काय चिमटू?
सर, माझं नाव चिमटा.
तुझं नाव मी कसं चिमटू?
अरे भाड्या, माझं नाव चिमटा आहे.
चिमटा हे कसलं नाव आहे?
चिराग महादेव टाकसाळ, चिमटा, समजलं?
बरं असो, मला सांग, तुला असं इतरांपेक्षा वेगळं काय करता येतं की मी तुला माझ्या कंपनीत नोकरी देऊ?
सर, मला शिव्या चांगल्या देता येतात. मी एकाच वेळेला सात प्रकारची शिव्या देऊ शकतो. देऊ तुम्हाला?
ए भाड्या, विचारलेल्या प्रश्नांची सरळ उत्तरं देता येत नसतील ना तर चालतं हो इथून.
सॉरी सर, तुम्ही विचारा, मी देतो सरळ उत्तर.
पहिला प्रश्न विचारतो, मला सांग, यशाचा मार्ग खडतर असतो हे आपल्याला कधी समजेल?
सर, त्यासाठी तुम्हाला मुंबई गोवा हायवे वरून प्रवास करावा लागेल. तुम्हाला लगेच समजेल की यशाचा मार्ग हा खरोखर खडतर असतो.
मला सांग, पहिला कुठे कामाला होता?
सर, मी पहिला जिथे कामाला होतो ना तिथून मला काढून पण टाकली. काय नाही केलं मी त्यांच्यासाठी.
म्हणून तर काढून टाकलीन. काय केलं असतंस तर कशाला काढून टाकली नसतं भाड्या?